आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या वाढदिवसानिमित्त दत्तनगर इथं रक्तदान आणि मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री तथा जनसामान्यांचे लाडके नेते पवन कल्याण यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त दत्तनगर येथील दत्त मंदिर परिसरात मंगळवारी भव्य सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या रक्तदान आणि भव्य आरोग्य शिबिराची सुरुवात दत्त मंदिराचे अध्यक्ष महेश देवसानी यांच्या हस्ते दत्त महाराजांच्या पूजनानं करण्यात आली. यावेळी शेकडो युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलं, तर अनेक नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी, हृदय तपासणी आदी सेवांचा लाभ उपस्थितांना मिळाला. या कार्यक्रमाला श्रीनिवास यन्नम कामटे, नवलकुमार चिलवेरी, नरेंद्र संगा, श्रीनिवास बिटला, नागेश दिकोंडा, पवन गुंडेटी, व्यंकटेश पासकंटी, आनंद अवधूत, राजेश ताटीपामुल, श्रीनिवास कनकी, अनिल कोंडा, लक्ष्मीकांत दावत, प्रमोद चारगुंडी, राजेश वासम, गणेश पोतन, राघवेंद्र शासम, अनंत आडम, विनायक जगताप, रामकृष्ण बोगा, उमेश मच्छा, नागेश चन्ना, श्रीनिवास मंथेन, अंबादास गुज्जा, मार्कंडेय गुत्तीकोंडा, गणेश भंडारी, सोमनाथ गोयल आदी उपस्थित होते.
माननीय श्री पवन कल्याण सर यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त आज पूर्वघाट दत्त मंदिर देवस्थान येथे अतिभव्य असे रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर व या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी सोलापुरातील बरेच पवन कल्याण फॅन्स या कार्यक्रमात सहभाग घेऊन उपस्थित राहून त्यांनी सहकार्य केल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो व सर्वात महत्त्वाचे म्हणजे आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री यांनी सोलापुरात व परवा 30 तारखेला विशाखापट्टणम येथे जाहीर सभेत त्यांनी सांगितलेलं आहे की पुढील काळामध्ये पूर्ण भारतभर त्यांनी जनसेनाची शाखा ओपन करण्याची त्यावेळेस ग्वाही दिली आहे. याबद्दल सोलापूर युवकांना मी एकच विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त युवकांनी जनसेना पार्टीमध्ये सामील होऊन देशसेवा करण्यामध्ये सहभागी व्हावे. जय पवन कल्याण, जय.